गरुड पुराणानुसार तुळशीला पाणी घातल्याने काय घडतं, गरुड पुराण रहस्य काय सांगतं, सविस्तर जाणून घेऊया. तुळशीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू तुळशी पत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाहीत. तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दारिद्री किंवा दरिद्री राहत नाही, तो कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादं घोर पाप करूनही नरकामध्ये जात नाही. तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळते हे आपण आज या कथेमार्फत जाणून घेऊया. सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते, हे स्वामी, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरीसुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करता? तुळशीच्या झाडाला नित्यनेमाने तुम्ही जल अर्पण का करता? या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्त्व मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळशी मातेची नित्यपूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छित आहे. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, जो मनुष्य या कथेचं फक्त श्रवण करेल त्याला 100 वर्षापर्यंत तुळशी मातेला जल अर्पण करण्याचं फळ प्राप्त होईल. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या कथेला नक्कीच ऐकेल. तुम्ही मला ती कथा सांगा, मी या कथेला लक्ष देऊन ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व काय आहे याबद्दल कथा सांगू लागतात. पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण खूपच पापी होता. स्वभावाने क्रूर, मांस खाणारा होता. त्याचं मन नेहमीच वाईट कृत्य करण्यामध्ये मग्न असायचं. त्याला जुगाराचा तसेच चोरी करण्याचा नाद होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेही चांगले कर्म केले नाहीत. शास्त्राचं कधीच पठण केलं नाही, पूजापाठ केली नाही. त्याचं मन नेहमी दुसऱ्याच्या धनावर असायचं. तो दिवसभर धन कमवायचा आणि रात्री वेश्यासोबत ते पैसे तो उडवायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्यतीत करत होता. त्याने कधीच त्याच्या मुखातून भगवान श्रीविष्णूंचे नाव घेतले नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केली नाही. अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो. त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदी किनारी असणाऱ्या एका आश्रमामध्ये थांबतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवाची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूंची स्तुती करण्यात मग्न असायचे. तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला. त्या विद्वान ब्राह्मणांसोबत थांबून त्याला स्वतः श्री हरी विष्णूंचे नामस्मरण ऐकण्याची संधी मिळायची. तो त्या ठिकाणी एक महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथेच काही लोक यायचे. त्यांनी गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले. तेव्हा त्यांच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला. तिथेच ते आश्रमामध्ये एक तुळशीचे झाड होते. तो ब्राह्मण नकळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा. त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की तो काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे. एके दिवशी तो त्या आश्रमामध्ये झोपला होता. तेव्हा त्या ठिकाणी एक मोठा साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेत असताना दंश केला. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशीपत्र ठेवले. त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजलं की त्या पापी ब्राह्मणाचा मृत्यू झाला आहे. ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि ते त्याला घेऊन यमलोकाकडे जाऊ लागले. रस्त्यामध्ये पापी ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यामधून मला तुम्ही कुठे घेऊन चालला आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा यमदूत म्हणू लागले, अरे दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेस आणि तुझ्या पापामुळेच तुला एका सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे. आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत. तिथे तुझ्या पाप कर्माचा लेखाजोखा पाहणार आहोत आणि निश्चितच तुला ते नरकामध्ये पाठवणार आहोत. त्यानंतर तो ब्राह्मण जोराजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूताजवळ क्षमायाचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही. ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्तांनी त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला, हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत फक्त पाप आणि पापच केले आहे. याने कोणत्याही पुण्याचं कर्म केलं नाही. हा तर खूप मोठा पापी आहे. याला तर ताबडतोब नरकात टाकायला हवं. तेव्हा यमराज म्हणाले, हे जीवनभर पाप करणाऱ्या ब्राह्मणाला घेऊन जा आणि याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या. यमराजाच्या आदेशाचं पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात घेऊन गेले. त्या नरकात भयंकर मोठं तेलाचं मडकं भरलेलं होतं. त्यामध्ये उकळतं तेल होतं. त्या यमदूतांनी त्या पापी ब्राह्मणाला त्या उकळत्या तेलामध्ये टाकलं. परंतु जसं ब्राह्मण तेलामध्ये पडला ते तेल एकदमच थंड पडलं. या विचित्र घटनेला पाहून सर्वजण खूपच आश्चर्य सर्वांना वाटलं. पूर्वी कधीच असं झालं नव्हतं. तेलामध्ये टाकलेले जे पापी लोक होते ते पडल्यानंतर तडफडायचे, परंतु जसा तो ब्राह्मण तेलामध्ये पडला तर अचानक तेल शांत आणि थंड झालं. हा सर्व प्रकार पाहून धावतच यमदूत यमलोकामध्ये यमाकडे धावत गेले. दूत सांगतात, तेल शांत झालं. तेव्हा यमराज म्हणतात, हे दूत, हे तर खूप विचित्र घटना आहे. असं तर पूर्वी कधीच झालं नाही. यमराज विचार करत असतात आणि तेवढ्यातच तेथे नारद मुनी येतात. सर्वजण त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर तुम्ही योग्य वेळेवर आला आहात असे नारद मुनींना म्हणतात. यापूर्वी असे कधीच झाले नव्हते, परंतु जसा तो पापी ब्राह्मण तेलामध्ये पडला तो तेल शांत झालं. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकामध्ये टाकला आहे तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्या ब्राह्मणाद्वारे नकळत असं कर्म झालं आहे जे कर्म हे नरकाचा नाश करणारं आहे. जो मनुष्य पुण्यकर्म करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्याच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो. आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूंच्या भक्तासोबत राहिला आहे. या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्यनेमाने तुळशी मातेला जल अर्पण केलं आहे आणि म्हणूनच हे खूप मोठं पुण्य आहे. याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्यास पात्र ठरला आहे. या ब्राह्मणाने नकळतपणे इतकं पुण्य कमावलं आहे, असं पूर्ण पुण्य जन्मात मनुष्याला एखाद्या प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केलं आहे त्यासाठी त्याला फक्त इतकंच दंड द्या की याला तुम्ही नरकाचे दर्शन घडवा. देवर्षी नारद मुनीचे म्हणणे ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकातून काढून घेऊन येतात आणि यमराज त्याच्या दूतांना म्हणतात, हे दूतांनो, या ब्राह्मणाला म्हणजेच या महात्म्याला घेऊन जा आणि सर्व नरकाचे दर्शन घडवून आणा. आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन त्याला घडवून आणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात. त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकामध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, वनस्पतीमध्ये मला तुळस प्रिय आहे, महिन्यामध्ये मला कार्तिक मास प्रिय आहे, तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रामध्ये मला द्वारका प्रिय आहे. आणि म्हणूनच जो मनुष्य नित्य नेमाने तुळशी मातेची पूजा करतो, तुळशी मातेला जल अर्पण करतो, तो मला सर्वात जास्त प्रिय आहे. त्या मनुष्याचे कधीच दुर्गती होत नाही, तो कधीच नरकात जात नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे झाड नेहमीच हिरवं असतं अशा घरामध्ये नेहमीच सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भगवान विष्णूच्या महापूजेमध्ये आणि त्यांना म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे झाड असायलाच हवं. जर तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी अवश्य अर्पण करायला हवी. नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण असतं. तुळस हे फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी माता महालक्ष्मी आहे, तुळशी पत्नी आहे.
आणि म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात. तुळशीचा विवाह सुद्धा आवश्यक करायला हवा. त्यामुळे मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन अधिक सुखमय होतो. तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नये. तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चपला किंवा झाडू ठेवू नये. या गोष्टीला पाप समजलं गेलं आहे. जेथे तुळशीचे झाड आहे तुळशीच्या जवळ जलाने भरलेले पात्र सुद्धा ठेवू नये. तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा दिवा लावतो तेव्हा तो दिवा विझल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा, कारण तुळशीच्या जवळ विझलेला दिवा ठेवणं अशुभ मानलं गेलं आहे किंवा समजलं गेलं आहे. ज्या ठिकाणी तुळशीचे झाड आहे ते ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवायला हवं आणि म्हणूनच नित्यनेमाने तुळशीच्या झाडाच्या सभोवताली स्वच्छता ठेवायला हवी. तुळशीच्या झाडाच्या शेजारी शिवलिंग, गणपतीची प्रतिमा ठेवू नये. त्याचबरोबर तुळशीच्या कुंडीमध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे झाड लावणं अशुभ समजलं गेलं आहे. तुळशीच्या झाडाच्या जवळ कपडेसुद्धा वाळवू नये. त्याचबरोबर तुळशीचे पान कधीही नखाने तोडू नये. त्यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. जर तुळशीची पाने सुकत असतील आणि ती खाली पडत असतील तर त्यांना कचऱ्यामध्ये टाकू नये. त्या पानांना तुम्ही तुळशीच्या मातीमध्येच दाबून ठेवा. रविवारच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये. रविवारच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये आणि रविवारी तुळशी मातेला जल सुद्धा अर्पण करू नये. बाकी अन्य दिवशी तुळशी मातेला न चुकता जल अर्पण करावे आणि संध्याकाळच्या वेळेला एक दिवा तुळशीजवळ अवश्य लावावा. नेहमी असं पाहण्यात आलं आहे की स्त्रिया आंघोळ केल्यानंतर त्यांचे केस मोकळे ठेवूनच तुळशी मातेला जल अर्पण करतात, पण असं करणं चुकीचं आहे. स्त्रियांनी नेहमी त्यांचे केस बांधून कपाळावर सिंदूर लावल्यानंतरच तुळशी मातेला जल अर्पण करावे. असं केल्यामुळे तुळशी मातेचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. घरात तुळशी मातेचे झाड लावताना या गोष्टीची काळजी घ्या की त्यासाठी वापरली जाणारी माती ही दूषित नसावी. तुळशीच्या झाडासाठी स्मशानाच्या शेजारची किंवा घाणेरड्या ठिकाणची माती अजिबात वापरू नये. यामुळे तुळशी माता नाराज होते आणि ते झाड सुकू लागते. तुळशीचे झाड कधीही घाणेरड्या ठिकाणी लावू नये.
जसं की बाथरूमच्या शेजारी तुळशीचं झाड लावू नये. घरातील तुळशीचे झाड कधीही सुकू नये. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की तुळशीचं झाड सुकणं हे अकाल मृत्यूचे कारण बनू शकतं. घरातील तुळशीचे झाड सुकत असेल तर घरातील सुख समृद्धी नष्ट होते. सुकलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास नसतो. शास्त्रानुसार मासिक धर्माच्या वेळी महिलांनी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करू नये आणि तुळशी मातेला स्पर्श करणे सुद्धा वंचित समजले गेले आहे. तुळशी मातेला आंघोळ न करता जल अर्पण करू नये. त्याचबरोबर पायामध्ये चप्पल घालून तुळशीला जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना या गोष्टीची काळजी घ्या की ते जल तुमच्या पायावर पडू नये. असं झाल्यामुळे तुळशी मातेचा अपमान होत असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नित्य नियमाने तुळशी मातेच्या दर्शनाने मनुष्याला स्वर्गाची प्राप्ती होत असते आणि तुळशी पत्राच्या सेवनाने त्याचे सर्व पाप नष्ट होतात. तुळशीचे झाड नेहमीच घराच्या समोर लावायला हवे. तुळशीच्या झाडाला पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं सर्वाधिक शुभ समजलं गेलं आहे. शास्त्रानुसार ज्या झाडापासून हिरव्या कळ्यांची उत्पत्ती होत नाही त्या झाडाला काटे असतात. अशी झाडं तुळशीजवळ ठेवणे अशुभ समजलं गेलं आहे. शास्त्रामध्ये केळ्याच्या झाडाचं विशेष महत्त्व सांगण्यात आलं आहे. जर तुम्ही तुळशीच्या झाडाजवळ केळ्याचं झाड लावत असाल तर त्यामुळे तुम्हाला कित्येक अधिक पटीने लाभ मिळत असतात.
मध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. अशामुळे या झाडाला तुळशी मातेच्या शेजारी लावल्यामुळे घरात सुख समृद्धी येत असते. तुळशीच्या झाडामध्ये शालिग्राम सुद्धा अवश्य ठेवायला हवे. तुळशीच्या कुंडीमध्ये शालिग्राम ठेवल्यामुळे त्याचा अधिक प्रभाव तुम्हाला पाहायला मिळेल. शालिग्राम भगवान विष्णूचं रूप समजला जातो. हा एक काळ्या रंगाचा दगड असतो, ज्याला विलक्षण आणि खूपच अमूल्य समजलं गेलं आहे. जर याला तुम्ही म्हणजेच शालिग्रामला जर तुम्ही तुळशीच्या कुंडीत शालिग्राम ठेवला तर शालिग्राम सकारात्मक आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामाला तुळशीच्या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले आहे आणि घरात तुळशीचे झाड लावण्याचे सुद्धा काही नियम सांगितले आहेत. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच Marathi Mangal या आपल्या मराठमोळ्या चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा व उपयुक्त माहिती तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर देखील नक्की करा. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांचे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता महालक्ष्मी.